नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज शेलू खडसे शिवारात आलो. यांच्या शेताला यांनी खूप खर्च केला पूर्वी, डोजेस खूप दिलेले आहेत, परंतु नंतर जेव्हा प्रॉब्लेम यायला लागला, सड यायला लागली, त्यानंतर आमची यांच्यासोबत गाठ झाली, आमच्याकडे आले. त्यानंतर आपण यांना लक्षणं सांगितले. जो व्हिडिओ टाकला होता आपण कुजाचा, ते पाहून त्यांच्या लक्षात आलं की बा पानावर कशा पद्धतीने सिम्पटम असतात आणि सड लक्षात आली. त्यानंतर मग यांनी या शेतामध्ये जसं की आपण सांगितलं या प्रकारचं पान असते, तिथं जास्त प्रमाणात सड लागलेली राहते. मग त्यानंतर यांनी शेतामध्ये आपण यांना एक बुरशीनाशक दिलं आणि सोबत त्याच्यासोबत एक कॅन्डल रूट दिलं. त्या पद्धतीनं त्यांनी व्यवस्थित ड्रिचिंग केली. एकरी जवळपास चारशे पाचशे लिटर पाणी टाकलं ते औषध घेऊन. तर जे आहे आपण जे म्हणतो जेव्हा कूज लागलेली राहते तेव्हा हे नरम, एकदम नरम होते. तर आजची चार दिवस झाले यांना ही जखम थोडीशी भरत आली, हे पूर्ण कडक टाईट झालेलं आहे. त्यानंतर हे हे जे आहे हे कुजचं त्यांचं जे लक्षण होतं, ही पण जखम थोडी सुका लागली आणि नवीन हे पांढरं त्याच्यामध्ये निघत आहे, म्हणजे नवीन कांडी निघा लागली. याच्यातनं हा एक आर आपण अर्थ घेऊ शकतो की बाबा आता हे रिकवर व्हायला लागलं. दुसरं हे जे मुळं काळे झालेले होते यांना हे वापस पांढरे मुळं चालू झाले. यांना आज किंवा उद्या हे कॅल्शियम आणि बोरॉन ड्रेचिंग करतील. कॅल्शियम आणि बोरॉन ड्रेचिंग केल्यानंतर हा पोंगा जोरात त्यांचा निघेल आणि सरळ होईल. धन्यवाद. Manoj Jadhav, Manoj Fertilizers.